नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आधी शरीर संबंध, नंतर करतात लग्न. भारतात आहे आगरी परंपरा असलेलं गाव. भारतात लग्नाआधी संबंध ठेवणं गुन्हा मानला जातो. शहरात तर अनेकजण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात. एका गावखेड्यात असे घडत असेल तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. तर चला तर मग पाहूया कोणत्या गावात अशी आहे अनोखी परंपरा. आजकाल महानगरात आणि तरुणी लग्नाआधीच एकत्र राहत असतात, त्याला लिव्ह इन रिलेशनशिप असं म्हटलं जातं. परंतु एका गावात देखील अशी परंपरा आहे आणि ते तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. या गावातील लोक अनेक वर्षांपासून चालत आलेली ही अनोखी परंपरा पाळत आहेत. येथे तरुण आणि तरुणी लग्नाआधी एकत्र राहतात आणि शारीरिक संबंध प्रस्थापित करतात. त्यात जर ते खुश असले तरच मग लग्नाचा विचार केला जातो. नक्षलवाद प्रभाव असलेलं छत्तीसगड येथील बस्तर जिल्ह्यातील गोंड आणि मोरिया जमात प्रामुख्याने आढळते. यांच्यातील परंपरा आणि रीतिरिवाज अन्य जगापेक्षा भिन्न आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीत डेटिंग आणि रोमांससारख्या गोष्टी खाजगी असून लपून केल्या जातात. सार्वजनिकरित्या या अशा गोष्टींवर उघडपणे बोलणे देखील वाईट समजले जाते, परंतु या जमातीत ही सर्वसामान्य बाब आहे. 10 वर्षांच्या वरील मुले देखील या गावात आवडत्या व्यक्तीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करतात आणि हे करणं म्हणजे कोणतीही नवीन बाब नाही. या संबंधांसाठी गावात विशेष घरे बनवलेली असतात. या परंपरेला एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरे केले जाते. या डेटिंग परंपरेला घोटलू असं म्हटलं जातं. येथे बांबूपासून तयार झालेल्या घरात अशा प्रकारे केलं जातं. या घरात सर्व सोयी सुविधांची रेलचेल असते. आजकाल शहरात असलेले पब आणि नाईट क्लब यासारख्या उठलो हा या प्रकार जातीसाठी खास सण आहे. या जमातीतील तरुण आणि तरुणी येथे येतात, एकमेकांना नीट समजून घेण्यासाठी येथे भेटतात आणि पार्टी करतात. त्यांच्या परंपरेनुसार 10 वर्षाच्या वरील सर्व मुले देखील याच्यामध्ये सामील होऊ शकतात. घोटूलमध्ये कोणताही मुलगा आपल्या आवडत्या मुलीला प्रपोज करू शकतो. जर मुलगी देखील त्याला पसंत करत असेल तर ते एकत्र राहू शकतात. लग्नाआधी ते एकमेकांशी संबंध प्रस्थापित करू शकतात. एवढंच काय तर अनेक लोकांसोबत ते संबंध ठेवू शकतात. येथे तरुण आणि तरुणींना आपला आवडता जीवनसाथी निवडण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य आहे. कोणताही सामाजिक दबावाशिवाय ते येथे राहू शकतात. जेव्हा त्यांना आपला निर्णय योग्य आहे अशी खात्री पटते तेव्हा ते आपल्या कुटुंबाला सांगतात. त्यानंतर त्यांचे लग्न लावून दिले जाते. येथे गर्भवती राहिल्यानंतर लग्न करणे सर्वसामान्य घटना आहे. या परंपरेचे अनेक फायदे असल्याचे येथील सर्वसामान्य लोक म्हणतात. त्यामुळे लैंगिक संबंधासंबंधीचे गैरसमज दूर होतात. तसेच या जमातीतील लैंगिक शोषणाच्या घटना देखील कमी घडतात.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.